फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी भारतीय संघाची आज घोषणा होणार. शुभमन गिलसह संजू सॅमसन यांच्या निवडीबाबत चर्चा. बीसीसीआय पत्रकार परिषदेमध्ये संघ करणार जाहीर.
टी ट्वेंटी मालिकेतील शेवटच्या पाचव्या सामन्यात भारताचा दक्षिण आफ्रिकेवर दणदणीत विजय. हार्दिक पंड्याच्या सोळा चेंडूमध्ये पन्नास धावा.
भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिकेच्या सामन्यामध्ये संजू सॅमसनचा चौथ्या चेंडूवर जोरदार फटका. पंच रोहन पंडित मैदानातच कोसळले.
उद्या भारत आणि पाकिस्तानमध्ये अंडर नाईन्टीन आशिया चषक दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना रंगणार. उपांत्य फेरीत भारताचा श्रीलंकेवर आठ विकेट्सनं विजय.
ॲशेस मालिकेतील तिसऱ्या कसोटीमध्ये ट्रॅव्हिस हेडची घरच्या मैदानावर पुन्हा एकदा शतकी खेळी. ऑस्ट्रेलियाकडे तीनशे छप्पन्न धावांची भक्कम आघाडी.